अंबड तालुक्यात पंचायत समिती गणाच्या आरक्षणाची सोडत पार पडली. अंबड तहसील कार्यालयात पंचायत समिती 16 गणाच्या आरक्षणाची सोडत आज दिनांक 13 सोमवारी पार पडली. ही सोडत सहनियंत्रक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी आणि अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच नायब तहसीलदार एकनाथ भोजने, विश्वास धर्माधिकारी भागवत देशमुख घुले यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. सोडत चिठ्ठ्या काढून पारदर्शक पद्धतीने घेण्यात आली. यावेळी विविध गावाचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही सोडत काढत आल्यानंतर सोडतीविषयी माहिती देताना सहनियंत्रक अधिकारी उमाकांत पारधी सर.
गणासाठी आज आरक्षण सोडत पार पडली. त्याच्यात अनुसूचित जातीसाठी दुनगाव आणि महाकाळा गण राखीव करण्यात आले. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी महाकाळा हा जो गण आहे तो महिलांसाठी राखीव करण्यात आलेला आहे. तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दहीपुरी, चिंचखेड, गोंदी आणि जामखेड हे 4 गण आरक्षित करण्यात आलेले आहेत. त्यापैकी गोंदी आणि जामखेड हे 2 गण महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत. सर्वसाधारण म्हणजे खुल्या जागांसाठी वडीगोद्री, पारनेर, ताड हातगाव, सोनक पिंपळगाव, घुंगर्डे हातगाव, हस्तपोखरी, शहागड, रोहिलागड, साष्ट पिंपळगाव आणि धाकलगाव हे 10 गण आरक्षित होते. त्यापैकी वडीगोद्री, हस्तपोखरी, घुंगर्डे हातगाव, शहागड आणि सोनक पिंपळगाव हे गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने 16 गणांसाठी अंबड पंचायत समितीची जी आरक्षण सोडत आहे ती यशस्वीपणे संपन्न झालेली आहे.